तर आज श्री संत गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसावा प्रगट दिन मोठ्या आनंदात संतनगरी शेगावमध्ये साजरा केला जातोय. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून हजारोंच्या संख्येने भाविक आज संतनगरी शहरात दाखल झालेत. सकाळपासूनच भाविकांनी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. त्यामुळे शेगाव मंदिर परिसरात मोठ्या यात्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. यंदाच्या या प्रगट दिनानिमित्त राज्यभरातून सातशेच्या वर दिंड्या शेगावात दाखल झाल्या. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
संत गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसवा प्रकट दिन आज मोठ्या थाटामाटात संत नगरी शेगावमध्ये साजरा होत आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संत गजानन महाराजांच्या मंदिराला आज मोठ्या यात्रेचे स्वरूप जे आहे ते प्राप्त झालेले आहे. गेल्या दोन दिवसापासून राज्यभरातील कानाकोपऱ्यातून भाविक जे आहेत संत नगरी शेगावमध्ये मोठी गर्दी करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. वीकेंड शनिवार आणि रविवारची संधी साधत अनेक भाविक जे आहे आज प्रकट दिनानिमित्त शेगाव नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येत जे भाविक शेगावमध्ये दाखल झालेले आहेत त्यांना कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाकडून शनिवार आणि रविवार या दोन दिवशी मंदिर रात्रभर चोवीस तास भाविकांसाठी खुलं ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी भाविकांची गर्दी पाहता सकाळपासूनच मोठ्या संख्येने भाविक मंदिरामध्ये गजानन महाराजांच्या समाधीचं दर्शन असेल किंवा मग गजानन महाराजांच्या श्रीमुखाचं दर्शन असेल घेण्यासाठी भाविक मोठी गर्दी करण्याचं चित्र संतनगरी शेगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जर का आपण याचा आढावा घेतला तर समाधी दर्शनासाठी तब्बल पाच तास या ठिकाणी भाविकांना रीगमध्ये उभं राहावं लागतंय. तर श्रीमुख दर्शनासाठी देखील तब्बल चाळीस मिनिटाचा वेळ जो आहे तो भाविकांना लागणार आहे. त्यामुळे आपण गर्दी किती या मंदिरामध्ये आहे याचा अंदाज बांधू शकतो. एकंदरीतच गजानन महाराजांना प्रकट दिनानिमित्त अभिवादन करण्याकरता, गजानन महाराजांचे दर्शन घेण्याकरता भाविक जे आहेत राज्यभराच्या कानाकोपऱ्यातून आज संत नगरी शेगावमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे मोठ्या यात्रेचे स्वरूप जे आहे या संत नगरीला आलेलं आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.